नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांचे नाव आहे सुमित पंडित पवार. ते नागपूर येथे नोकरी करत असताना आपली नोकरी सोडून माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात भाजप पक्षात प्रवेश करून ते पॅरेंट्स बॉडीचे सदस्य सुद्धा आहेत. त्यांच्या अंगी असलेला गुण म्हणजेच रुग्णसेवेचा. रुग्णसेवा म्हणजे ईश्वर सेवा हा ध्यास मनाशी बाळगून सुमित पवार यांनी रंजलेल्या गांजलेल्या गरीब रुग्णांची सेवा करणे ही सुमित पवार यांची जिद्द आहे. त्यांनी स्थानिक पातळीवर तर रुग्णसेवा केलीच, पण ते एवढ्यावरच न थांबता सुमित पवार यांनी पुणे येथील ससून रुग्णालय, मुंबई येथील जे जे हॉस्पिटल, नागपूर, Yavatmal येथे हॉस्पिटलमध्ये ज्या रुग्णांना मदतीची गरज असेल त्या ठिकाणी सुमित पवार धावून जाऊन त्यांची मदत करून त्यांना धीर देतात व परिसरात रुग्णसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. ते आपल्या भाजप पक्षाच्या माध्यमातून रुग्णाची सेवा करण्यासाठी 24 तास तयार असतात. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी बातचीत केली. चला तर पाहूयात.
नमस्कार, मी आलोय दारव्यामध्ये, भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे इथे आणि एक खरोखर रुग्णसेवा म्हणजे ईश्वरसेवा या माध्यमातून ज्या BJP पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय, अहोरात्र रुग्णांना सेवा देतोय, त्या माध्यमातून आज दारव्यामध्ये या BJP कार्यालयामध्ये ते आदरणीय भाऊ बसून आहेत. आपण त्या भाऊशी परिचय घेऊ आणि रुग्णसेवाबद्दल आपण माहिती घेऊ. भाऊ, आपलं नाव काय?
सर्वप्रथम माझा आपल्याला नमस्कार. माझं नाव सुमित पंडित पवार आहे. मी दारव्हा येथे राहतो.
भाऊ, आपण रुग्णसेवा अहोरात्र करता, या संदर्भात काही प्रेक्षकांना माहिती देसाल का?
साहेब, विषय असा आहे की माझा राजकीय जे जीवनाचा सुरुवात आहे ते 2017ला आदरणीय आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ बावनकुळे साहेब यांच्यापासून सुरुवात झालं. मी नागपूरला नोकरीवर होतो. नोकरी सोडून मी भारतीय जनता पक्षाचा एकनिष्ठपणे काम करत आहे आणि त्याच पक्षाचं काम करता करता मला रुग्णसेवेची आवड लागली. रुग्णसेवेची आवड लागली तर मी 2017पासून रुग्णसेवा करत आहे. आजपर्यंत मी 5,000-5,500 लोकांना मदत केली आहे आणि मदत केली आहे म्हणजे त्या लोकांना आजपर्यंत म्हणजे बघा, मुंबई असो, Yavatmal असो, नागपूर असो किंवा आपल्या महाराष्ट्र स्टेटच्या बाहेर पण मी गोरगरीब लोकांना मदत केली आहे. आणि त्याच्या एक असा विषय आहे की मदत करता करता मला जेव्हा काही अशा मोठ्या मोठ्या अडचणी येतात कुठं कुठं, आता एक मागचा विषय सांगतो आपल्याला. पुणे ससून हॉस्पिटलला एक आपल्या दिग्रस विधानसभेमधली महिला वारली होती नेर येथील, तर त्यांना तिकडून आणायसाठी त्यांच्याकडे पैसा वगैरे नव्हता, निधी नव्हती, ते त्यांना मग ॲम्ब्युलन्स वगैरेचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला. मला त्यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला अशी अशी मदत पाहिजे. आम्ही सर्वांना फोन करून हताश झालो, कोणी मदत करायला तयार नाही. तेव्हा मी माझे आधारस्तंभ बावनकुळे साहेबांना सांगितला विषय आणि बावनकुळे साहेबांनी त्यांना ॲम्ब्युलन्स वगैरे करून पेशंटला तर इकडे पाठवलंच, पण त्यांची विचारणा पण केली फोन करून.
धन्यवाद भाऊ. मी दारव्हा तालुक्यात राहतो आणि तालुक्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला नंबर जॉईंट आहे. मी खरोखर रात्री 2 दिवसाच्या पूर्वी तुम्ही रात्रीला 1:30-1:30 2-2 वाजता रुग्णाचे फोन रिसीव्ह करता आणि त्यांना मदत करता का?
भाऊ, विषय असा आहे की मला तुम्ही जे विषय सांगत आहे परवा दिवशीचा हे विषय खरा आहे. मला रात्री 1:30 वाजता एक तरनोळी येथून फोन आला होता. तरनोळी येथून फोन आला आणि त्यांनी मला 1:30 वाजता फोन केला आणि सांगितलं की डिलिव्हरीचा पेशंट आहे आणि अतिशय नाजूक म्हणजे परिस्थिती आहे बाळाची आणि आईची, दोघांची परिस्थिती अतिशय नाजूक असल्यामुळे डॉक्टरांना इथे ॲडमिट करून घेण्यासाठी नकार देत आहे, कारण की रिक्सी विषय आहे असं मला सांगितलं. तर मी म्हणजे तुरंत तिच्या डॉक्टरांशी संपर्क केला आणि संपर्क करून डॉक्टरांना सांगितलं की असा असा विषय आहे, यांना आपल्याला इलाज करावाच लागेल. तर डॉक्टरांनी मला म्हणजे सहकार्य केलं आणि पेशंटला सहकार्य करून आज दोघांचे जीव वाचले. आणि मला म्हणजे हे काही नवीन नाही आहे, माझं मी 24/7 hours आहे.
भाऊ, आपल्याकडं कोणत्याही जातीचा पेशंट कोणत्याही वेळेस कितीही वाजता आपण जर तुमच्याकडं त्यांचा फोन आला तर तुम्ही तातडीनं त्यांना मदत मिळवून देऊ शकता का? समजा Yavatmal, नागपूर, मुंबई मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये मदत तुमच्याकडून होऊ शकते का?
मी आजपर्यंत कुठल्याही व्यक्तीची जातपात पाहिली नाही. जातपात न पाहता मी फक्त रुग्णसेवा करत असतो. मला कोणाची जाताशी काही घेणदेण नाही आहे. मला हिंदूचे फोन येतात, मुसलमानचे येतात, SCचे येतात, STचे येतात, सर्वांचेच फोन मला येतात. मी आजपर्यंत तुम्हाला तेच सांगत आहो साहेब की मी 5,500 लोकांना मदत केली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही म्हणजे हर समाजाच्या लोकांना मी मदत केली आहे. असं जर पाहिलं आपण तर बघा, मी 24 तास मला लोकांचे फोन येत असतात रुग्णसेवेसाठी. मी MRI म्हणा, CT scan म्हणा, ऑपरेशन म्हणा, ब्लड डोनेट म्हणा, हे सर्व कामं मी अतिशय पारदर्शकपणे गोरगरीब लोकांना मदत करत असतो.
भाऊ, आपण भारतीय जनता पक्षात काम करता, भारतीय जनता पक्षात असं काही तुम्हाला पद वगैरे आहे का?
बघा, माझ्या पक्षाने मी 2017पासून एकनिष्ठपणे काम करत आलो आहे आणि माझ्या पक्षाने मला जी वागणूक दिली आहे, मला पहिले जिल्ह्यात पद दिला, जिल्ह्यात पद दिल्यानंतर मला महाराष्ट्र पॅरेंट बॉडीचा सदस्य केलं आणि ज्या पक्षात मी काम करत आहो त्या पक्षामध्येच मला असं वाटते की भारतीय जनता पक्षामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मिळू शकतो. इतर पक्षात मला तसं तरी जाणवलं नाही.
धन्यवाद. हे होते सुमित पवार, BJP parent बॉडीचे सदस्य आहेत. आपण आलो इथे, आपण त्यांचं जाणून घेतलं. कॅमेरामॅन हरिश्चंद चव्हाणसह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज 24, दारव्हा.
तो एक काम करिए, इनका जो भी है टेस्ट वगैरह करके जैसे जितने जल्दी ये रिकवर करना है करो. तार जे बी काही इलाज रिय तू ओती टेन्शन मत ल. तार जे बी काही इलाज रिय सबन म करेन लगाड तुझी तो दिल्ली ताणे जाऊ तू तो काही वेळ तू काही तू काही काळजी कर मत, निवांत माझी बाकी डॉक्टरीन केताणी करेन लगाडू तू सब. તમે पिसा किसा काही अडचण आहे तो मध्ये लगाडू, निश्चिंत रहो.